दिनांक अठरा जानेवारी रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक, कडबी बाजार चौकी, अमरावती येथील पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस स्टेशन नागपुरी गेट हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना रात्री चांदणी चौक येथे दोन इसमांनी गुन्हा केलेला आहे अशी माहिती प्राप्त झाली होती. या गुन्ह्यातील इसम नामे खिजर हा ट्रान्सपोर्ट नगर येथे फरशा घेऊन फिरत आहे आणि तो कुणाला तरी मारण्याच्या तयारीत आहे. या माहितीवरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्ग यांनी सापळा रचून या इसमास ताब्यात घेतले असता त्यांनी त्याचे नाव मोहम्मद खिजर वल्द शेख हुस्नोद्दीन, वय पस्तीस वर्ष, राहणार आसिर कॉलनी, मस्जिदजवळ, पोलीस स्टेशन नागपुरी गेट, अमरावती असे सांगितले. या इसमाजवळून मिळून आलेल्या हत्यारासंबंधाने पोलीस स्टेशन नागपुरी गेट येथे आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. ही कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शिवाजी बचाटे यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, पोलीस हवालदार राजू आपा, फिरोज खान, सतीश देशमुख, दिनेश नांदे, विकास गुडदे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, निवृत्ती काकड, अमोल मनोहरे, भूषण पद्मने, रोशन माहुरे, किशोर खेंगरे यांनी केलेली आहे. शोएब खान, विदर्भ न्यूज, अमरावती.